आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
काही दिवसापासून निफाड कारखाना संरक्षक भिंतीवरून रात्री बिबटे फिरत असतात. परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. निफाड कारखाना परिसरातील रस्त्याने जाणाऱ्या काही नागरिकांना रात्रीच्या वेळेस भिंतीवर दबा धरून बसलेला बिबटा असल्याचं प्रथम दर्शन झालं होतं. यामुळे या परिसरातील ग्रामस्थ आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. निफाड कारखाना म्हणजेच भाऊसाहेब नगर येथे चार मोठ्या शाळा असल्याने वॉल कंपाऊंडच्या शेजारून पिंपळस आणि सुकेणे येथील विद्यार्थी पायपीट आणि सायकलवरून सकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रवास करत असतात. 8 ते 10 दिवसापासून हा बिबट्या परिसरात दिसत होता. या बिबट्यास पकडण्यासाठी वनविभागाने या परिसरात ठिकठिकाणी पिंजरे लावले होते. अखेर रविवारी 24 ऑगस्ट रोजी निफाड कारखाना या ठिकाणी सकाळी 11 वाजेच्या सुमारास वनविभागाने लावलेला पिंजऱ्यात बिबट्या आढळून आला. बिबट्या अडकल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. यासाठी वनविभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन बिबट्याला पकडण्यास मोठी कामगिरी केली आहे. किशोर बस्ते, कसबे सुकेणे प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.